Akshay Tritiya ही अक्षय तिथी आहे, जी सर्व पापांचा नाश करते आणि सर्व सुख प्रदान करते. या दिवशी दान करण्याचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगण्यात आले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या राशीनुसार अक्षय तृतीयेला दान केल्यास तुमच्या पुण्यकर्मात वाढ होऊन तुम्हाला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. मेष आणि वृश्चिक या दोन्ही राशींचा स्वामी मंगळ आहे. या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी मैदा, साखर, गूळ, सत्तू, फळे किंवा गोड पदार्थांचे दान करावे. यामुळे शाश्वत पुण्य आणि धनाचा लाभ होतो. याशिवाय जमीन आणि इमारतीशी संबंधित समस्याही दूर होतात. वृषभ आणि तूळ. शुक्र हा या दोन्ही राशींचा स्वामी आहे. या राशींच्या लोकांनी अक्षय तृतीयेला कलश भरून जलदान करावे. यामुळे व्यक्तीला आर्थिक लाभ मिळतो आणि शुक्र दोषाचा प्रभाव कमी होतो. या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढरे वस्त्र, दूध, दही, तांदूळ, साखर इत्यादींचे दान केल्यास खूपच फलदायी ठरते. मिथुन आणि कन्या या राशींचा स्वामी बुध आहे. मिथुन राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला मूगडाळ, हिरव्या भाज्या आणि गाईला चारा दान करावा. यामुळे सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी चांदी, मोती, खीर, तांदूळ, साखर, तूप आणि पाणी दान करावे. यामुळे आर्थिक लाभ होतो, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सुख समृद्धी येते. सिंह राशी. या राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीच्या व्यक्तींनी अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करावे आणि गूळ, गहू, तांबे इत्यादीचे दान करावे. असे केल्याने भगवान सूर्य नारायणाची कृपा तुमच्यावर राहील आणि घरातील सर्व सदस्य निरोगी आणि समृद्ध राहतील. धनु आणि मीन राशी. गुरु हा या दोन्ही राशींचा स्वामी आहे. श्री गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी या राशीच्या लोकांनी पिवळे वस्त्र, हळद, पपई, हरभरा किंवा हरभरा डाळ, केशर, पिवळी मिठाई आणि पाणी दान करावे. यामुळे वैवाहिक जीवन सुखी राहते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. मकर आणि कुंभ या राशींचा स्वामी सूर्याचा पुत्र शनिदेव आहे. कुंडलीतील शनीचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी आणि त्याचा शुभ प्रभाव वाढवण्यासाठी या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या पूर्व दिशेला भांड्यात तिळाचे तेल ठेवावे. यामुळे आर्थिक लाभ होईल. तसेच या दिवशी गरीब, गरजू आणि असहाय्य लोकांना तीळ, नारळ, हरभरा, कपडे आणि औषधे दान केल्यास येणारा काळ अनुकूल राहील आणि तुमच्या आयुष्यातील अडचणीतून मार्ग नक्की निघेल.